या भागामध्ये आपलं स्वागत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूनं शाहूवाडी तालुक्यातील नांदगाव इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. गटशिक्षणाधिकारी विश्वास सुतार यांनी विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्त्व सांगून मार्गदर्शन केलं. मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. शाहूवाडी तालुक्यातील नांदगाव इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षण अधिकारी विश्वास सुतार उपस्थित होते. दरम्यान सुतार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार केला. दरम्यान शाळेच्या चिमुकल्यांनी लोकगीतं, लावणी, समूहगीत, पोवाडा, एकपात्री प्रयोग, गाजलेल्या हिंदी, मराठी, जुन्या नव्या गाण्यांच्या तालावर सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकली. नाटकाच्या सादरीकरणातून लेक वाचवा, झाडे लावा, शिक्षण काळाची गरज असल्याचा संदेश देण्यात आला. दरम्यान मुख्याध्यापक अशोक पाटील यांनी शाळेमध्ये राबवण्यात आलेल्या शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमाबद्दल माहिती सांगितली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत केंद्रस्तरीय स्पर्धेत शाळेनं प्रथम क्रमांक पटकावल्याचं सांगितलं. यावेळी सरपंच गीता गुरव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सागर लाड, उपाध्यक्ष अरुण कांबळे, केंद्रप्रमुख पुंडलिक कुंभार, मुख्याध्यापक अशोक पाटील, अजित बंगे, विजय पाटील, सोनाली पाटील तसंच शाळा व्यवस्थापनचे पदाधिकारी, पालक उपस्थित होते.